अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
उद्धव साहेब उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सिद्धेश्वर महाराज की जय. निष्क्रिय रेल प्रशासनाचा धिक्कार असो. निष्क्रिय रेल प्रशासनाचा धिक्कार असो.
होश में आओ, होश में आओ,
रेल प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
रेल प्रशासन होश में आओ. पावित्र्य नष्ट व्हायला लागलं आहे आणि आत्ता सर म्हणल्यासारखं आंध्र, कर्नाटक सगळे भाविक, लाखो भाविक आहेत. हे आत्ता लोकांच्या निदर्शनास आलं शिवसेनेच्या, त्यामुळे आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन द्यायला आलो. त्याची योग्य ठिकाणी आमचं जे म्हणणं आहे,
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं Solapurच्या या रेल्वे प्रशासनाला एक निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे पदाधिकारी इथे आलो आहोत. रेल्वे प्रवेशद्वार द्वाराजवळ Solapurच्या ग्रामदैवताचं एक प्रतिकृती, सिद्धरामेश्वर काठीची जी यात्रा असते त्या यात्रेचं एक प्रतिकृती लावण्यात आलेलं होतं. ते अतिशय चांगल्या पद्धतीनं लावण्यात आलेलं होतं, परंतु गेले अनेक दिवस आम्ही पाहतोय की ही प्रतिकृती पूर्णपणे काढून एका अडगळीत टाकल्यासारखं एका कोपऱ्यात टाकलेले आहेत. त्याची विटंबना मोठ्या प्रमाणामध्ये होते आहे आणि सिद्धेश्वर भक्त आणि शिवसैनिकांना हे आम्ही ही जी विटंबना आहे ती विटंबना आम्ही सहन करू शकत नाही. याच्या विरोधात आम्ही या रेल बाबूंना, या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलो आहे. त्वरित त्या प्रतिकृतीकडे लक्ष द्या आणि पुनर्स्थापित करा. असं पुनर्स्थापित करा की एक ग्रामदैवत आहे, हे एक ग्रामदैवत आहे, सिद्धरामेश्वरांचे भक्त आहेत, शिवसैनिक आहेत, हिंदू मोठ्या प्रमाणामध्ये या सिद्धेश्वर यात्रेमध्ये सामील होतात. या सर्व यात्रेमध्ये सामील होणाऱ्या, झालेल्या, होणाऱ्या, भविष्यामध्ये होणाऱ्या सर्व या भक्तांचं भक-, भक्तांच्या भावना दुखावल्या असल्यामुळं प्रशासनानं त्वरित त्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि त्याची पुनर्स्थापना योग्य स्वरूपात चांगल्या रीतीनं प्रवेशद्वाराजवळच करावं. आणि जर लवकरात लवकर हे जर नाही केलं तर आम्ही मात्र त्यांना आंदोलनाला त्यांनी, अ, सामोरे जावं. जी काही परिस्थिती निर्माण होईल त्याच्यानंतर त्याला पूर्णपणे रेल प्रशासन जबाबदार राहील असा इशारा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं देतोय.
नंदी ध्वजाची जी प्रतिकृती आहे, ज्या रेल्वे प रेल्वे जिथं आपण प्रवेश करतो त्या मुख्य ठिकाणी न लावता इतर ठिकाणी लावल्यामुळं त्याचं पावित्र्य नष्ट होत आहे. की आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असो द्या, आमचे सर्व पदाधिकारी आहे, आम्ही तिथं जाऊन त्या प्रत्येक ठिकाणी ब निरीक्षण केलं, परंतु ते प्रतिकृती जे जे आमचं दैवत आहे ते दैवाची जागा अपवित्र आहे. लोकं तिथं कचरा टाकलेले आहेत, घाण टाकलेले आहेत. अशा ठिकाणी जर जर नंदीध्वजाची प्रतिकृती लावली तर हजारो भक्तांच्या भावना दुखावतील. त्याच्या निषेधार्थ रेल्वे प्रशासनाला जागा करण्यासाठी या रेल्वेच्या डी आर एमला शिवसेना जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवेदन द्यायला आलो आहोत. भविष्यात जर जागा नाही बदलली पण या डी आर एमला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं योग्य पद्धतीनं समाचार घेतला जाईल.
अ, अ, Solapur रेल्वे स्टेशन आणि इतर अजून अकरा रेल्वे स्टेशनवर अमृत भारत स्टेशन डेव्हलपमेंट अंतर्गत विविध विकास कामे सुरू आहेत. या विकास कामांमध्ये हे जे शिल्प होतं, अ, नंदीश्वर शिल्प जे शिफ्ट कर नंदीध्वज शिल्प दुसरीकडे शि शिफ्ट करण्यात आलेलं आहे, तरी प्रशासन लवकरात लवकर चांगली जागा बघून याला दर्शनी भागात ठेवण्याचा प्रयत्न करेल असं आहे.
Station.
R P F continuous action घेत आहे. मी पुन्हा आज आर पी एफला पुन्हा मॅसेज देतो, आम्ही इन्स्ट्रक्शन देतो डी आर एम ऑफिसमधनं, जे पण असे लोक असतील त्यांना नक्कीच कारवाई करण्यात येईल. ठीक, thank you.
ओके, धन्यवाद sir.